Hey guys, welcome back to my channel. कशी आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त मजेत असणार आहात आणि भरपूर आनंदात असणार आहात. आणि खूप दिवसानंतर तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर भरपूर दिवसानंतर मला असं वाटतं मी लाँग व्हिडिओ हा 15-20 दिवस तर नक्कीच झाले असतील, त्याच्यापेक्षा जास्तही झाले असतील. तर म्हटलं चला खूप दिवस झालेले तर एखादा व्लॉग तर बनवलाच पाहिजे. आणि म्हणजे आता काय झालं आहे ना, मी शॉर्ट वगैरे जास्त व्लॉग पण बनवत नाही, तर रिझन कायच देऊ मी तुम्हाला. सो आता आज आम्हाला जायचं आहे ना गावाकडे जायचं आहे, त्यासाठी ना लवकर स्वयंपाकाला लागली मी. आता सकाळची बघा 9 वाजलेत, 9 वाजताच म्हणजे 10 वाजेपर्यंत तर आमचा पूर्ण स्वयंपाक झालेला. आम्हाला गावाकडे सगळ्यांना जायचं आहे, की आई, मी, पिल्लू आलेला आहे, म्हणजे नणंद वगैरे नंदोई, ते सगळे आम्ही सगळे सगळे जाणार आहे. फक्त ह्यांनी सोडून, ह्यांना काही वेळ नसतो बघा गावाकडे येण्यासाठी. तर त्यासाठीच मी सगळा स्वयंपाक करून घेते. मेथीची भाजी बनवते, नाश्त्याला ढोकळा बनवला होता आणि इकडे भेंडी पण बनवली, कारण की ना भेंडी पिल्लूला खूप आवडते. आणि त्याच्यामध्ये त्याला इथे तर मी फक्त लसूण, हळद आणि मीठ टाकलेलं, त्याला विदाऊट लसूणच काहीसुद्धा नको, फक्त मीठ आणि तेल टाकायचं आणि परतवून घ्यायचं, असं आवडतं त्याला भेंडी. तर आलेलो आहे आम्ही आता सगळ्यात आधी ना तुळजापूरच्या आईचं, तुळजाभवानीच्या मातेचं मंदिर आहे, तुळजापूरला नाही आहे, गावाकडे जाताना आहे. तर तिथं आम्ही दर्शन घेतलं आणि त्यांना फ्रूट्स घ्यायचे होते, म्हणजे ॲपल आणि पेरू दोन्ही पण घ्यायचं होतं तिकडे घरी शेतामध्ये बसून मस्त खाण्यासाठी आणि गावाकडे पण पाहिजे होतं द्यायला, त्यासाठी आम्ही इथं थांबलेलो. तुला ॲपल छान आहे का पेरू? ॲपल छान आहे का पेरू?
नाकाला बघा ॲपल चला.
ॲपल.
नाही नाही पेरू.
सगळ्यांचीच
समोरचा कॅमेरा आणि माझा भुसरा झालाय, पहिल्यासारखा नाही झाला.
मागच्या ह्याला चांगली क्लॅरिटी ती कसं पांढरं पांढरं येते.
इसके पीछे प्लॉट वाली लेके आए थे ना पीछे, तब देखा होगा।
हा.
500 रुपये दिया था।
सफरचंद आंबट आहे पण खाल्ल्यानंतर चांगलं लागायला.
हा.
बहुत खतरनाक था।
छान आहे पेरू.
फोर व्हीलर था, उसका आगे का बम्पर टूटा रहेगा पक्का, कांच नहीं टूटा रहेगा।
पोहोचलोय आम्ही आता गावाकडे आणि सगळीकडे असं तर ऊस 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 आणि हरभऱ्याची भाजी ह्या दोन गोष्टी खूप जास्त दिसत होत्या. आणि सध्या पंकज भाऊ चालवत आहे रिक्षा, त्यांनी पण थोडी बहुत शिकलेत आता अमित भैयासारखंच. तर आता आलेले आम्ही सगळ्यात आधी ना इथे आले, तिथं भरपूर चिंच वगैरे लागलेली होती झाडाला. मागच्या वेळेस आम्ही ना मागच्या वर्षी असंच भरपूर असं चिंच वगैरे घेऊन गेलेलो, पण त्या तेवढ्या यूज नाही झाल्या. म्हटलं त्यावेळेस ह्यावेळेस आहे ना मग नको ते उगाच वेस्ट होतात ना तेवढ्या सगळ्या घेऊन जाऊन, त्यामुळं आम्ही तेवढ्या काही घेतल्या नाही. आणि इथं दावल मलिकच्या इथं आलेलो, इथं दर्शन वगैरे घेतलं, इथे लक्ष्मीची पूजा पण केली. आतमध्ये ना पंकज भाऊ आणि अमित भैया गेलेले.
त्याला लावते का ह्याला? ते बी सुखी राहू दे आणि शांत राहू दे. वर तोंड कर पिलू.
लक्षात आहे ना, आपण पहिला आलतो, तू बी आलतो पहिला. शीतल मामीने, शीतल मामी.
फायनली आलो आहे आम्ही आता शेतामध्ये आणि सगळीकडे दर्शन वगैरे झालं. फक्त आता शेतामध्ये जे मंदिर आहे लक्ष्मीचं तिथलं दर्शन करायचं राहिलेलं, तर तिथं करायला गेलो. काय झालं काय सांगते मी तुम्हाला. तर मंदिरामध्ये ना गांजणी असं काहीतरी नाव आहे वाटतं, तर ती माशा होत्या, म्हणजे माशाच म्हणतात वाटतं त्यांना.
मंदिर दुखी नाही मला, मगाशीच झालं डेंजर ते
तर ते चावलं
अब नहीं दुखता
पाट हे केलं
ताईला दार उघडल्यानंतर, म्हणजे आतमध्ये गेल्यानंतर.
नहीं अब. आता लय उठल्या बरं का तिथं, कोण जाऊ नका. अबे डायरेक्ट सुबह.
तर मी तर एवढी घाबरले, आई आणि मी <laughs> खूप जास्त घाबरलो, कारण की आई तर म्हटलं मला एकदा चावलेलं आहे त्यामुळं, आणि मला तर नाही चावलं तरी पण मी खूप जास्त घाबरते.
हम्म. सुबे म्हणजे उद्याच कमी होईल. सूज येणार त्याला.
पण ताईला तसं झालं, हात लगेच 5च मिनिटात त्यांच्या हाताला सुजन आली. नंतर आम्ही सगळ्यात आधी जेवण करावं म्हटलं, बाकी शेंगा तोडायच्या, ऊस वगैरे खायचं ते सगळं नंतर करायचं. बाकी आम्ही सगळं घरून मस्त आणलेलं होतं जेवण. दीदीनं मटकीची भाजी आणलेली, मी तुरीची डाळ बनवली होती आणि मेथीची भाजी, भेंडी, भाकरी हे सगळं बनवलेलं.
दे.
आणि आता आम्ही मस्त जेवण करतोय.
बंदर बंदर काय आहे? बंदरची केळी असते का?
हा.
बंदरचा फेवरेट काय आहे सांग मला.
केला.
केला.
आणि पिल्लूचा फेवरेट?
ए धरे.
केला
केली.
पिल्लू
मतलब दोनों भी सेम है ना बाबू, बंदर भी आणि पिल्या बंदरच आहे ना.
हे ऍपल बी ठेवते त्याच्यात.
ह्याची साडी काढून दे, ही साडी आहे ती साडी.
धरायला येत नाही, खाली ठेव.
कसं रे खायला तुला खायला येत आहे.
असं असं पकड, असं पकड. हा, हे असं ओपन कर.
अगं घे घे, अगं ते घे ना, ते पण प्यायचंच आहे.
ओपन केलं घाणेरडं.
अगं मग ते पण प्यायचंच आहे ग.
हा, काढा आता.
कार कुट्ट पिगली.
आम्ही तुम्हाला देऊ हा, पंकज.
छी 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 बाबा, केलं किती घाण असतंय.
नारळ.
हा, केळ किती घाण असते. तर केव्हाच खायचं खायचं म्हणून म्हणतो ना, अजून नाव ठेवतो का? ए टमाट्या.
<laughs>
समोरचं काढ.
ते सतीश मामाला द्यायला काढलेला नारळ आहे का बघ बरं त्यात.
कर.
हा,
ही बघा केला, बंदर बंदर केला.
ये देखो पिल्लू का फेवरेट केला.
कशा ठेवू शीतल? जा ते खंगाळ ना ताट. पाण्याने खंगाळ त्याच्यातल्या, त्या पाण्याने खंगाळ.
ए इधर का एक एक्स्ट्रा.
ए नाही, किती नारळ फोडले आम्ही.
ताट बेल ठेवायचंय.
ये कितने सारे नारियल है, 10
या जट्टूवर
लाल कोल्हापुर पार्टी में गया था ऐसे ही था.
नारियल.
तर पेटपूजा तर झाली, पण आहे ना दुसरं पण काम होतं. तुरीची शेंगा पण तोडायची आहे. तसं तर गावाकडे सहजच आलेलो, पण तुरीच्या शेंगा आलेल्या आहेत, तर त्या आपण तोडायला आता जातोय खालच्या शेतामध्ये.
आता आम्ही चाललो तुरीच्या शेंगा तोडायला. बाबू इथून चढायचं का? इथून चढ, हे इथून वरती, इथून समोरून.
मला चढा येतं तसं काय.
अरे बाबा, पण मला चढायला येत नाही ना.
पहिला ऊस टाकायचा, असं असं.
बाबू मला हात दे, मी कसं चढू?
हा
मी पडली तर?
चल देतो.
पण मला हात पकडायला येत, ऊस आहे, पिशवी. चल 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 चल, मी येते.
मोबाईल मोबाईल ठेवू खाली पड नाही तर काहीतरी कर. राहू पडली पडली.
ये मम्मी, मैं चढ गई.
मामी तिकडं नाही, इकडे जायचंय.
तिकडं ना इकडं शेत आपलं तुरीचं.
हे काहीच कळत नाही तुला तर.
तुरीची शेंगा काय मोकळ्या शेतामध्ये तोडणार आहे का तू? मला कळत नाही तर. बघा ऊस आताच तोडलेला आहे.
कुठं आहे तो तर मी ह्याला हात
मला ऊस खायला आहे ना बिलकुल पण आवडत नाही, कारण की खूप त्रास होतो ते, तेवढी मेहनत. त्यापेक्षा आहे ना डायरेक्ट बाहेर जाऊन प्यायचा ऊसाचा रस. आणि ही आता तुरीची शेंग, तुरीच्या शेंगा तोडणार आहे आम्ही, तुरीच्या शेंगा.
इथं आहे ना,
हे इकडच्या ह्याच्यात जाऊ.
हा इथं इथून जायचंय का इथून?
हां चलो. अरे भाई साहब, तुरी की शेंग तोडनी अपने को.
मम्मी आम्ही फर्स्ट, तुम्ही सेकंड. चल मम्मी.
आणि त्यांनी लास्ट.
<laughs> चल मम्मी, आपल्याला जिंक.
तो चल मैं आई.
तुला हारायचं असेल, तुला हारायचं असेल तर हारू शकतो तू, मी काय म्हणणार नाही.
चला बाबा,
बस फास्ट चल. तू कुठे काय कर,
बास की आता इथंच.
कुठे आहे? शेतच नाही तुझी शेत.
हे काय तुरीची शेंग?
ओ कुठे थोडीशी शेंगा नाही.
हे बघ, हे बघ, हे बघ तुरीची शेंग. असं ही कशी, ही वाळलेली आहे ती नाही तोडायची, जी वाळलेली ती नाही तोडायची. आणि तसं नाही तोडायचं, झाड ओढ नाही तोडायचं, झाड
इथे एक आहे.
झाड नाही वाढायचं, शेंग ओढायची फक्त.
मामी एक काढली.
ओके, असं करायचंय भज्यात घ्याय.
हाय पिलू.
आणि
आता कॅमेरामॅन वेद रोकडे यांच्याकडे मोबाईल आहे आणि त्यांनी करताय शूट. आई, दीदी आणि अमित भैया दुसऱ्या शेतामध्ये होते आणि आम्ही म्हणजे मी, ताई आणि भाऊ आम्ही वेगळ्या शेतामध्ये होतो. म्हटलं जा तिकडचा शूट घेऊन ये, काय करताय त्यांनी कर म्हटलं तिकडं जा.
इकडं पण दाखव.
तर त्यानं थोडं बहुत त्याला जमलं, बाकी त्यानं भरपूर तर जमिनीचा शॉट घेतलेला आहे, बाकी थोडं बहुत तर पिल्लूने माझं काम केलं.
मामा तुझं शूट आहे. <laughs> मामा बी असंच हाय केला.
कर.
हाय.
शेवगाची शेंग छान आहे.
हा, खायला बी टेस्टी असती, पण थोडी कडू कडू.
इथं इथं बघून, इथं इथं बघून, इथं बघून म्हण ना.
थोडी कडू कडू
खायला छान असते पण थोडी कडू कडू असते.
खायला बी तास छान असते ना, थोडी कडू.
हा.
किती तोडलं?
1 किलोभर टाकलं, दुसऱ्याचं अर्धा किलो झालं.
अर्धा किलो. पिल्लू मी येते तिकडं. आता मी आहे ना दीदीच्या आणि त्यांच्या इकडं जाते. इथे आहे शेंगा पण थोडंसं पतले पतले आहे, जाड जाड नाही आहे जास्त, त्यामुळं मी जाते त्या पिल्लूकडं. काही काही तर सुकल्या पण आहे, वाळले आहे. पिल्लू मी आले इकडं. नाही आई,
अरे मी शेंगा घेऊन येत होतो ना, काय गरज होती यायची?
मला तिकडं बारीक बारीक आहे ना, वजन भरणार नाही ना, आपण हारून जाऊ ना.
अरे हा नाही नाही.
जिंकायचंय.
हा अरे टाक, मी हात भरून तसंच घेऊ का वज?
चल कुठल्या रस्त्याला?
अरे इकडून नाही तर तिकडून दे की.
टाक.
काय इकडं तिकडं लावलंय. मी आईकडच्या शेंगा तोडून आण.
किती झाल्या आईच्या बघू.
आई आई आई, मला ना मोठ्या मोठ्या शेंगा दे.
जोडीनं किती तोडले आहे बघू आपण. किती झाले तुमच्या? त्यांच्या 1 किलो झाले.
कुणाचे? दोघांचे?
हां
आमचे 1.5 किलो झाले.
तेवढ्याच आहे का पिशवीतल्या?
एवढं.
हां हाय.
मामा तू तोडू नको रे मला.
हा, शेंगा तोडायला येऊ मी जागीरदार.
तोडले तर मी लक्ष ठेवतो म्हणले असते किती किती झालं कुणाचं.
हो, तुम्ही तोडा, मी तिथं बसून
तुम्ही तोडा.
हे मामी
लक्ष ठेवतो.
हां बघितले मी त्याचा माणसांचा कमी जमिनीचा जास्त शूट घेतलाय त्यानं.
मी असं चालले. धर माझं. मी असं खोदलं पहिलं असं त्याला, मग ह्याच्यात असं टाकलं आणि मग पाणी टाकलं वरून, माती असं असं असं.
हे पकडा. कशाचं बी टाकलंय? तुरीचं.
2 दिवसांनी यात
पुढचं बसते.
2 दिवसांनी आल्यावर काय करायचं आपण त्याला?
नाही, आपण कधी तेव्हा येईल.
हा, मग
छोटं झालं तरी पण मी त्याला मोठं होऊन मी शेंगा घेऊन सगळे जिंकणार आहे.
पिल्लू, झाडे ह्याच्यामध्ये सांग.
झाडे लावा, झाडे जगवा.
झाडे जगवा नाही, झाडे मोठे करा असं आहे ते.
हा, झाडे मोठे करा. मला म्हणाला मी सेपरेट झाड लावलं म्हणून.
आता आम्ही आलो आहे हरभऱ्याची भाजी तोडण्यासाठी. तसं तर माझं तर फर्स्ट टाईमच आहे बघा हरभऱ्याची भाजी तोडायला.
थांब.
मला तर माहीत पण नव्हतं नेमकं त्याची, फक्त आहे ना समोरचे जे असतात शेंडे तर तेच घ्यायचे असते, बाकी आजूबाजूची बिलकुल नाही. तेवढे एकदम कवळी कवळी भाजी तोडायची असती. तर मला तेवढं नाही जमलं, मी व्यवस्थित नाही तोडले. नंतर मला असं रिअलाईज झालं, पण जेवढं जमेल तेवढं मी तोडली. आणि नंतर आम्ही आला होता ऊस घेण्यासाठी. तसं सगळेजण तर ऊस काही खात नाही, त्यांनी पण खात नाही आणि आई पण आता नाही खात, दाताचा थोडासा त्रास होतो त्यांना, त्यामुळं. पहिले भरपूर आई ऊस तोडत होत्या, म्हणजे खात होत्या आणि सोलून पण देत होत्या, पण आता तेवढं जमत नाही आईला पण, आणि मला तर बिलकुल पण नाही आवडत तेवढं कष्ट घ्यायला. ऊसाचा रस प्यायचा असला तरी जायचं डायरेक्ट <laughs> रसपानगृहावर.
मग इकडं बघ ना.
बाकी मी असं निवांत ऊस वगैरे काही खात नाही, पण म्हटलं चला आलो आहे तर स्वतःच्या मेहनतीचा जरा ऊस घ्यावा तोडून आणि जरा इंटरेस्ट पण येईल मग नंतर खाण्यासाठी.
बस ना, बस दोन. चल
मम्मी.
हळू हा.
आता मला माहीत होतं की मी ही घरी गेल्यानंतर कष्ट वगैरे काही घेणार नाही ऊस खाण्याचा किंवा सोलण्याचा वगैरे, तर बिलकुल पण नाही, कारण की मी तेवढं बिलकुल पण म्हणजे इंटरेस्टच येत नाही मला ऊस खाण्यासाठी. म्हटलं चला इथं थोडी शायनिंग मारून घेऊया, <laughs> व्लॉग बनवते तर.
बाय बाय हमारी खेती, अब मिलेंगे अगले साल. नाही, वेळ अमावस्याला.
हा, अगले साल.
मग आई नको म्हटलं की यायला. आता वेळ अमावस्याच आहे आणि ह्या मंथ एंड मध्ये.
आता ये.
हा हा, शक्यता कमी.
हा, वेळ अमावस्याला येणार आहे. शक्यता जरा कमीच आहे, पण शुभांगी आली तर येऊच येऊ.
हा, शुभांगी ताई आल्या, माझी नणंद आल्या ना मोठ्या, तर मग हा आम्ही परत येऊ, तेव्हा परत आम्ही भाजी निवडू.
शुभांगी आणि पिल्ल्या आले ना तर मग आम्ही परत येऊ.
पण तुरीच्या शेंगा तेव्हापर्यंत निबर वाळलेल्या किंवा असं काहीतरी झालेलं असतं.
भाजी झालेल्या असतील तेव्हा असते.
सूर्य मस्त मावळताना दिसतोय बघा.
पाणी टाकून सुकवू सुकवू नाही, कोरडे असतात ना वल्ल्या करून.
काय म्हणलं?
पाणी टाकून वल्ल्या करून.
वाळलेले शेंगा पाणी टाकून ओल्या करायच्या. वा, क्या बात आहे. शेतीचा इंजिनियर.
थोडी जागा असली पाहिजे.
समाधी सगळे काढून टाकले ना?
टाकले ना समाधी. समाधी काढलं हा.
आता हे येईल जानेवारी मध्ये.
हा, पप्पाची आणि मग त्यांच्या शेतात होती ना.
एक सोबतच काढल्या ना सगळ्या.
ते काय इथे नव्हती.
कुणाच्या शेतात आलती ती?
अंकलच्या शेतात बांधले होते ना.
आज कंप्लीट अर्धा दिवस सगळ्या गावाकडेच गेला. लिटरली आम्हाला आहे ना 6:30 वाजले होते घरी येण्यासाठी, अंधार पडला होता. एवढा उशीर आम्ही कधीच गावाकडे गेलो तरी करत नाही, कारण की आम्ही नेहमी लवकर जातो. पण ह्यावेळेस आहे ना शेंगा तोड, ऊस तोड, त्यामुळे थोडंसं भाजी पण घेतली, त्यामुळे उशीर झाला. चला, हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.